जीवे मारण्याच्या धमकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. तिघा सराईत गुन्हेगारांविरोधात गंगापूर पोलीस व खंडणी विरोधी पथकाची धडक कारवाई. इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट करून तक्रारदार व त्यांच्या कुटुंबावर दहशत निर्माण करणाऱ्या तिघा सराईत गुन्हेगारांना गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत अटक करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ केली गेली असून तिघा आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटना कशी उघडकीस आली? एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्जुन संपतराव पगारे, राहणार मल्हार खान, अशोक स्तंभ, नाशिक यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार आरोपी राहुल पवार, अँडी धांडे आणि एकनाथ तिटकारे यांनी काही कारणावरून राग मनात धरून त्यांच्याविरुद्ध कटकारस्थान रचले. आरोपी राहुल जाधव याने एक व्हिडिओ तयार करून त्यामार्फत तक्रारदार व त्यांच्या कुटुंबास अश्लील भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली व तो व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केला. तात्काळ गुन्हा दाखल. या प्रकरणाने तक्रारदारसह त्यांच्या कुटुंबावर मानसिक दहशत निर्माण झाल्याने त्यांनी तक्रार दाखल केली. यावरून गंगापूर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न एक, तीन, चार, एकसष्ट दोन ब, तीनशे त्रेपन्न एक अंतर्गत गुन्हा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. आरोपींविरोधात तडीपारीची कारवाई. या प्रकरणातील मुख्य आरोपी राहुल मच्छिंद्र पवार, राहणार मरीमाता मंदिराजवळ, गंगापूर यास नाशिक शहरातून तडीपार करण्यात आले होते. त्यामुळे त्याच्याकडून तक्रारदाराच्या जीवितास धोका असल्याची शक्यता होती. अटकेसाठी सापळा. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली गंगापूर पोलीस व खंडणी विरोधी पथकाने विशेष पथक तयार केले. बावीस जुलैच्या रात्री गोवर्धन गाव येथे सापळा रचून मुख्य आरोपी राहुल पवार याला अटक करण्यात आली. त्यानंतर आरोपी अँडी उर्फ योगेश धांडे, राहणार साईराम सीताई नगर, ओझर व एकनाथ उर्फ एक्का तिटकारे, राहणार डहाळेवाडी, वाकी, इगतपुरी यांनाही त्यांच्या राहत्या ठिकाणावरून अटक करण्यात आली. न्यायालयीन कारवाई. अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तपास अधिकारी व मार्गदर्शक मंडळी. या कारवाईसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन तपास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ही धडक कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा नितीन जाधव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
पथकातील अधिकारी व कर्मचारी. या यशस्वी कारवाईत गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाकचौरे, मुकेश गांगुर्डे, विजय नवले तसेच खंडणी विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सगळे भोई, पोलीस हवालदार चकोर, योगेश चव्हाण, पोलीस नाईक जगझाप, सोनवणे, दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, राऊत, निकम यांचा समावेश होता. ही कामगिरी नाशिक शहर पोलीस दलाच्या तात्काळ प्रतिसाद दक्षतेचे व गुन्हेगारी विरोधातील दृढ भूमिकेचे उत्तम उदाहरण ठरली. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.